आज दिल्लीचा निकाल झाला आहे, काय सांगता?
जे माझ्या मनाला वाटत होतं आणि अगदी तसाच निकाल आलेला आहे. साधारणपणे वीस ते पंचवीस जागा या आपला देतील आणि बाकीच्या ज्या जागा आहेत त्या किमान पंचेचाळीस जागेवरती ते ट्रॅप लावतील. ज्या जागेवरती केजरीवाल शुअर शॉट निवडून येणार आहेत अशा जागा, आणि केजरीवालला मात्र स्वतःला ते पराभूत करतील, कारण त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये केजरीवालचा पराभव त्या ठिकाणी अपेक्षित होता. आणि की या राज्यामधून जे हरियाणामध्ये झालं, जे महाराष्ट्रामध्ये केलं, तेच दिल्लीमध्ये सुद्धा. आणि हे करणार हे सांगण्यासाठी मी राघवन चड्डा जे खासदार आहेत आणि संजय सिंह दिल्लीचे आपचे खासदार आहेत, त्या दोघांनाही भेटून मी ही माहिती दिलेली होती की बाबा कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमचं राज्य जाणार आहे. आणि त्याचा सापळा त्यांनी अनेक प्रकारचा, जवळजवळ नऊ प्रकारचा सापळा लावता येतो. बी यूचं व्ही व्ही पॅटला कनेक्ट केलेलं आहे, बी यूचं सी यूला करायला पाहिजे, सी यूचं व्ही व्ही पॅटला यायला पाहिजे. शिवाय प्रोग्रॅमिंग करताना सकाळी सातपासून करायचं का त्याला टाईम डेट सेट करून द्यायचा, ते दुपारनंतर करायचं का तीन नंतर लक्षात येणार नाही अशा पद्धतीने करायचं. याशिवाय कोणत्या मतदारसंघामध्ये त्याला कशा पद्धतीचं प्रोग्रॅमिंग सुरू करायचं, असे अनेक प्रकार आहेत. याशिवाय एकास एक प्रमाण लावायचं का दोनास एक लावायचं, म्हणजे भारतीय जनता पार्टीला जर पाच मतं पडली तरच एक मत घ्यायचं, अशा पद्धतीचं सेटिंग. म्हणजे केजरीवालला तर त्यांनी एकास एक लावलं आणि त्यामुळे त्यांचा पराभव झाला. असं सगळ्या प्रकारचं त्यांनी सेटिंग केलेलं आहे. यापुढे बिहारची निवडणूक आहे, बिहारमध्ये सुद्धा याच पद्धतीचा निकाल तुम्हाला निश्चितपणाने दिसेल. परंतु बिहार राज्याला सजग करणं, तिथल्या पोलिंग बूथ प्रतिनिधीला ट्रेनिंग देणं, यासाठी सुद्धा आता मला या पुढच्या काळामध्ये काम करावं लागणार आहे. आणि जागरूकता नसणं किंवा त्या पक्षानं सजगता नसणं याचा परिणाम काय होतो, जोपर्यंत ई व्ही एम आहे तोपर्यंत भाजप आहे, इतरांनी फक्त बघत बसायचं. आता या पुढच्या काळामध्ये कुणी निवडणूक लढवेल अशी परिस्थिती या देशामध्ये, राज्यामध्ये मला दिसणार दिस दिसणार नाही.
annahajare यांनी वक्तव्य केलं की केजरीवालचं अपयश तुम्ही आव्हान केल्यामुळे झालं.
नाही की annahajare हा भाजपचा चोवीस कॅरेट खडा आहे, त्यामुळं भाजपच्या ज्या किंवा केजरीवालच्या जे पराजयाचा विश्लेषण करण्याचा ते भाजपचा पक्का माणूस आहे.
परवा निंबा फलटणमध्ये संजीवराजे निंबाळकरांच्या घरावर ईडीचा छापा पडला. ईडीची कारवाई होते, हे राजकीय षड षडयंत्र आहे का किंवा ईडी ऍक्टिव्ह मोडमध्ये आले असं म्हणायचं का?
नाही, आपला देश आता हुकुमशाहीकडे जवळजवळ गेल्यामध्ये जमा आहे. जी घटना बाबासाहेब आंबेडकरांनी दी पारदर्शक दिली होती ती ई व्ही एमच्या माध्यमातून अपारदर्शक केली गेली आणि त्यामुळं यांच्याकडून आता अपेक्षा कोणतेही ईडी असेल, सी बी आय असेल, सगळ्या प्रकारच्या या गैरसंस्थांचा वापर राजकारणासाठी केला जातोय आणि राजकारणामध्ये चांगली माणसे याला मागत नाहीत. केजरीवाल सारखा एक I A S officer त्या राज्याला मिळाला, त्याचं चित्र त्यानं बदलून टाकलं.
काल
इलेक्ट्रिसिटी असेल, पाणी असेल, तिथल्या शाळा असतील, आरोग्य व्यवस्था असेल, अशी देशामध्ये तुम्हाला कुठं दिसणार नाही.
काल पुण्यामध्ये साहेब माजी खासदार पत्रकारांनी निंबाळकरांना, रणजितसिंह निंबाळकरांना प्रश्न विचारला की मोहिते पाटलांच्या सदस्य नोंदणी संदर्भातचा विषय घेऊन ते पवार साहेबांबद्दल पण बोलले की पवार साहेबांनी जर बीजेपीचे एक हजार सदस्य केले तर त्यांना सुद्धा बावनकुळे साहेबांचं पत्र येऊ शकतं.
नाही तर ते काय उद्देशानं बोलले किंवा काय त्यांचा म्हणण्याचा हेतू होता ते मी पाहिलं नाही. पण असावं राजकीय एकमेकावर कुरघोडी करणं, एकमेकाला शब्दामध्ये पकडणं किंवा एकमेकाविषयी त्याच्या मनामध्ये जो भाव आहे तो दाखवणं हे त्या माध्यमातून राहू शकतं.
धन्यवाद.